नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सोहम व बबलू इकडे बाहेर सावली व सारंग सरांना एकत्र कसे आणायचे याची प्लॅनिंग करत असतात. तेवढ्यात तिथे सचिदेव, कानोताई व एकनाथराव येतात व सर्व बोलणे ऐकतात. त्यानंतर सचिदेव हा सोहमला बोलतो की आम्ही सर्व ऐकलंय. सचिदेव हा सोहम व बबलूला बोलतो की याचा अर्थ तुम्हाला सर्व माहीत होतं. त्यानंतर सोहम हा बोलतो की तुम्ही नेमकं काय म्हणताय हे मला कळत नाहीये. त्यानंतर कान्होताई सोहमला बोलते की तुम्ही दोघंही काहीच लपवण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी माझ्या डोळ्यांनी सर्व पाहिलंय. त्या दोघांमध्ये नवरा बायकोचं कुठलंच नातं नाहीये. त्यानंतर सचदेव हा बोलतो की त्याच्यामुळे काही पण लपवण्याचा आमच्यापासून प्रयत्न करू नका, त्याने काय होईल आमच्या मनात अजूनच शंका वाढेल. दुसरीकडे जयंती ही भैरवी माईंना फोन करते व बोलते की तुमच्या महत्त्वाची खबर आहे, पण बातमी ऐकल्यानंतर मला गिफ्टमध्ये काय मिळेल? त्यानंतर भैरवी माई ही जयंतीला बोलते की तुला काय पाहिजे ते भेटेल, पण खबर तेवढी पक्की पाहिजे. त्यानंतर जयंती भैरवी माईला बोलते की लग्न झाल्यापासून मी काठाची साडी घातलेली नाही, मला काठाची साडी पाहिजे. भैरवी माई जयंतीला बोलते की काठाची साडी मिळेलच, पण त्यासोबत दागिना मिळेल. त्यानंतर भैरवी माई जयंतीला खबर विचारतात आणि जयंती बोलते की मला अशी शंका आहे की सावली व सारंग एकत्र झोपत नाही, त्यांच्यातील नवरा बायकोचे नाते अजून काय पक्के नाही. त्यानंतर भैरवी जयंतीला बोलते की तुला खात्री आहे की शंका? त्यानंतर जयंती भैरवी माईला बोलते की मला खात्रीशीर शंका आहे. त्यानंतर भैरवी माई बोलतात की मला काय याच्यात काही खास वाटले नाही, असे म्हणत फोन ठेवतात. त्यानंतर जयंतीचाही इकडे पोपट होतो व ती बोलते की इतकी मेहनत घेतली बातमी काढण्यासाठी, पण फळ काय मिळालं नाही, पुढच्या वेळेस नवी बातमी घेऊन नवी स्क्रिप्ट लिहिणार, असे म्हणत जयंतीही तिथून निघून जाते. दुसरीकडे सोहम हा सचिदेव, कान्होताई व एकनाथरावांना बोलतो की मला पण वाटते की सारंगदादा व सावली वहिनीने एकत्र यावे. त्यानंतर एकनाथराव हे बबलू व सोहमला बोलतात की मला असे वाटते की जावई बाप्पू व सावलीची जोडी विठ्ठलानेच बांधली आहे, विठ्ठलच यातून काहीतरी मार्ग काढेल, विठ्ठलच साऊचा पाठीराखा आहे. त्यानंतर बबलू हा बोलतो की त्याच्यामुळेच आम्ही दोघांना एकत्र आणण्यासाठी प्लॅनिंग करत होतो. त्यानंतर सर्वजण एकत्र हात ठेवून बोलतात की आता आपण दोघांना एकत्र आणूनच राहणार. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी बबलू, सोहम, एकनाथराव, सचिदेव हे चहा पित असतात. तेवढ्यात बबलू हा बोलतो की आपल्याला जर सारंगदादा व वहिनींना एकत्र आणायचं असेल तर त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे. तेवढ्यात तिथे सावली येते. त्यानंतर बबलू हा सावलीला विचारतो की सारंगदादांना शोधताय का? त्यानंतर सावली हो बोलते. तेवढ्यात तिथे सारंग येतो.
सावली ही सारंग सरांना कॉफी देते. त्यानंतर बबलू हा बोलतो की सावली वहिनीची हातची कॉफी फारच आवडते दादाला. त्यानंतर सारंग सर हे बोलतात की पिऊ का नको. तेवढ्यात रामभाऊ व सर्व वारकरी मंडळ तिथे येते. रामभाऊ हे बोलतात की संध्याकाळच्या कार्यक्रमाबद्दल थोडंसं बोलायचं होतं. सर्व काही ठीक झालंय पण थोडासा गोंधळ झालाय. त्यानंतर एकनाथराव हे बोलतात की काय झालंय? रामभाऊ बोलतात की काही कारणास्तव आपले नवीन दानपट्ट त्याच्या अभिषेकाला येऊ शकणार नाही. रामभाऊ हे सारंग सरांना संपूर्ण गावाच्या वतीने अभिषेकाला येण्याची विनंती करतात. त्यावेळेस जयंती बोलते की नाही जमणार, सारंग सरांना खूप काम आहे, ते खूप बिझी आहेत. त्यानंतर सर्वजण हे विचारात पडतात व सारंग सर हे लगेच बोलतात की अभिषेकासाठी मी तयार आहे, आम्ही सर्वजण येऊ. त्यानंतर रामभाऊ हे बोलतात की खूप खूप आभार तुमचे, तुम्ही यायला तयार झाले, फक्त शेवटची एकच विनंती आहे. त्यानंतर सारंग सर हे बोलतात की काय? त्यावेळेस रामभाऊ हे सारंग सरांना व सावलीला संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी नवीन वस्त्र देतात व रामकृष्ण हरी म्हणत तेथून निघून जातात. दुसरीकडे ताराही सोहमला भेटण्यासाठी येणार असते. बबलू हा झाडावर चढून नजर ठेवत असतो. सोहम हा तारासोबत कसं बोलायचं याची प्रॅक्टिस करत असतो. तेवढ्यात तिथे तारा येते. बबलू हा सोहमला बोलतो की दोघं आहेस तर एकत्र दर्शन घ्या. तर सोहम हा तारासोबत मंदिरात जाऊन दर्शन घेऊ लागतो. तेवढ्यात तिथे सावली येते व मंदिरात जाऊ लागते. बबलू हा तिला अडवत बोलतो की वहिनी मंदिरात चाललाय का? त्यानंतर सावलीही बोलते की हो, सकाळी सारंग सर हे अभिषेकासाठी तयार झाले, सर्व माझ्या विठ्ठलाचीच कृपा म्हणून त्याचे आभार मानायला चालली. नंतर बबलू हा बोलतो की माझ्यासोबत तर कोणी बोलतच नाही, तुम्ही तरी थांबा. पण सावली ही बबलूच्या पाठीमागून मंदिरात निघून जाते. तिथे तारा व सोहमला एकत्र पाहून सावलीला तर धक्काच बसतो. त्यानंतर सोहम हा बोलतो की वहिनी मी इथे दर्शनाला आलो होतो, येता येता मला तारा भेटली, त्यानंतर आम्ही दोघंही आलो. त्यानंतर सावलीही बोलते की हो का? त्यानंतर ताराही सावलीला बोलते की तुझ्याकडे एक रिक्वेस्ट आहे, तू प्लीज मम्माला सांगू नको की मी इथे देवळात आले, कारण मी तिला सांगून आलेले नाहीये. त्यानंतर सावलीही बोलते की हो मी नाही सांगणार असे म्हणत सावलीही विठ्ठलाचे दर्शन करू लागते. सोहम व तारा तेथून निघून जातात. त्यानंतर इकडे जयंती ही सेल्फी स्टिकने ब्लॉग बनवत असते व संपूर्ण भागवत परिवाराला त्यात दाखवत असते. दुसरीकडे सारंग सर ही धोतर नेसण्याचा प्रयत्न करू लागतात, पण ते काही त्यांना जमत नाही. अप्पू हा त्यांची मदत करू लागतो. सारंग सर बोलतात की हे काही मला जमत नाही. त्यानंतर अप्पू हा बोलतो की तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक, पण तुम्हाला धोतर नेसता येत नाही का?
सारंग सर हे बोलतात की कंपनी चालवण्यासाठी धोतर नेसणं हे काही कंपल्सरी नसतं. त्यानंतर अप्पू हा बोलतो की माणसाला धोतर नेसणं हे आलंच पाहिजे, वरून तर तुम्ही हिरो आहात, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट यायलाच पाहिजे. त्यानंतर सारंग सर हे बोलतात की तू फोन आण, आता बघ तुला मी कसं धोतर नेसून दाखवतो. त्यानंतर सारंग हे यूट्यूबवर पाहून धोतर नेसण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते काय त्याला जमतच नाही. त्यानंतर अप्पू हा सारंग सरांना बोलतो की थांबा, मी आता अक्कीलाच पाठवतो, तिला हे सर्व जमते. इकडे मंदिराबाहेर सोहम हा बबलूच्या मागे लागलेला असतो व बोलतो की तुला सांगितलं होतं ना सावली वहिनींना इकडे येऊ देऊ नको, असे म्हणत सोहम हा बबलूला मारू. बबलू हा बोलतो की मला मारायचं नाही. तेवढ्यात सावलीही तेथे येते व बोलते की अजून तुम्ही येथेच आहे का आणि तारा कुठे गेली? त्यानंतर सोहम हा बोलतो की ती गेली घरी, तिला कार्यक्रमाची तयारी करायची आहे, तुम्ही पण जाऊन आवरून घ्या. त्यानंतर सावलीही तिथून जाऊ लागते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर Mauli chi krupa या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.